तर नमस्कार मित्रांनो, खपाखप खोटारड्या बातम्यामध्ये आपलं सहस्य स्वागत आहे सत्तेमध्ये. तर आज विषय असा झालता की आज लई दिवसानं दुकानावर आलतो आमच्या लवकर. दुकानावर आल्यावर मम्मीनं मला गणित घातली कसलं, आत्ता आत्ता उठायचं आणि ज्योतिबाला जायचं. चला म्हटलं अशा वातावरणात ज्योतिबाला जायचं तर वातावरण पण बघूया आणि तुम्हाला पण दाखवूया तिकडलं वातावरण कसं असते आणि ज्योतिबा आपलं कसा दिसतंय अशा पावसात वातावरणात एकदम कडक. मम्मी काय आवरून लगेच दुकान बिकान बंद करून गाडीत बसलेलं आहे. आता घरात जाऊन आवरायचं, स्टार्टर मारायचा, जुई ज्योतिबाच्या नावानं चांगलं करायचं आणि जायचं.
चांग भलं.
सपला विषय, सपला शॉट नक्का. तर मित्रांनो फायनली रोडला लागलेला आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे गाडी तुम्ही सावकाश मारा, कारण की गाडीचे टायर स्लिप होतात, ग्रीप धरत नाही, ब्रेक लागत नाहीत, ब्रेक फेल होण्याची शक्यता असते. त्यामुळे गाडी तुम्ही सीट बेल्ट लावा पहिला महत्त्वाचं म्हणजे, आणि गाडी व्यवस्थित मारा. कोणत्याही गाडीला ओव्हरटेक करताना स्पीड वाढवू नकोसा, कारण की कसं असतंय पुढून कोण कसं आहे ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तुमची फॅमिलीसोबत असत्या त्यामुळे फॅमिलीची काळजी घ्या आणि तुम्ही ज्योतिबाचं दर्शन फॅमिलीसोबत आराममध्ये घ्या. कारण की इथं जे दर्शन आहे ते कंप्लीट का नाही तुम्हाला केदारनाथचं दर्शन असल्यागतच आहे. कारण की इथलं फील तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ आता पुढं तुम्ही बघणार आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दिसणार आहे, व्हिडिओचं दर्शन दिसणार आहे, मंदिराचं पूर्ण मंदिर दाखवणार आहे, तिथला व्ह्यू दाखवणार आहे. आणि कृपया करून कॉर्नर मारताना हॉर्न वाजवा, कारण की समोरून गाडी येणाऱ्याला आपण दिसत नाही आणि आपल्याला समोरली गाडी दिसत नाही. कारण की हा खालचा भाग आहे, अजून वर गेल्यानंतर थोड्या वर गेल्यानंतर तुम्हाला तिथं ढगात आलेलं फिलिंग येणार आहे, पूर्ण ढगच खाली उतरल्यागत वाटते. त्यामुळे गाडीचं पार्किंग बल लावा. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे लाईट लावायला विसरू नका. आणि वायफरमध्ये पाणी कंपल्सरी ठेवा, कारण की सपल्यानंतर काय अनुभव येते ती मला माहिती आहे, कारण माझं सपले आता पुढनं एखादी गाडी आली आणि त्याचा चिखल काचा उडला की आपल्याला दिसणं बंद होते कंप्लीटमध्ये. त्यामुळे वायफरमध्ये पाणी ठेवा. पावसाळ्यात स्वतःची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या, ड्रायव्हिंग सेफमध्ये करा, कारण की रस्त्यात खड्डा आणि खड्ड्यात रस्ते झालेले आहेत पावसामुळं, असं वातावरण असल्यामुळं. त्यामुळं तुम्ही व्यवस्थित असं गाडी चालवा, फॅमिलीसोबत व्यवस्थित राहा. तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या, आपल्या मित्रपरिवाराची काळजी घ्या, मागं कोणतर वाट बघत असते याप्रमाणे तुमची काळजी घ्या आणि तुम्ही सुखाचा प्रवास तुम्ही करू शकता. ओके, जसं आता मी करतोय तसं निवांतमध्ये रिलॅक्स, नाही टेन्शन घ्याय नाही. निसर्ग हा आपल्यासाठी आहे, आपण निसर्गासाठी आहे. निवांत बघायचं, एन्जॉय करायचा, सपला विषय, लावा ताकद. आत्ता बघा मनात आलं आलो इकडं, सपला विषय. कोण विचारणार आहे का आपल्याला बाबा का चाललायस काय चाललायस? त्यामुळं कोण मागं लागले कोण नाही आपण बघत नाही. शिस्तीत चाळीस ते वीसच्या स्पीडनं गाडी पळवणे एवढंच मला माहिती आहे, बाकीचा विषय माहिती नाही. हे मी तुम्हाला सांगावलं, खरं मीच असतोय साठ सत्तरच्या स्पीडनं, पण मला एवढं माहिती आहे की मी दुसऱ्याला सांगू शकतोय, खरं स्वतः ते करू शकत नाही का काय माहीत नाही. पण तुम्ही तो स्वतः काळजी घ्या, कारण की जिंदगी नाही पुन्हा पुन्हा घे घायच्या लाव चुन्ना असा विषय असतोय. त्यामुळं <laughs> <laughs> दणका. हे आता खाली पायथ्याशी आली. खाली पायथ्याशी आल्यानंतर वरती आता पोहोचणार आहे. तिथनं पुढे तुम्ही बघू शकता आता वरती काय.
तर फायनली आम्ही वरती ज्योतिबाच्या पायथ्याशी पोचलो खाली. मग आता इथनं करायचं काय आणि असं धुकं असलं पहिला पार्किंग लावायचं विसरायचं नाही, ओके. कारण की ते कशामुळे पुढच्याला बी आपली गाडी दिसली पाहिजे आणि आपण बी पुढच्याला दिसलं पाहिजे. लाईट ऑन आणि पार्किंग शंभर टक्के लावावे, कारण की असलं वातावरण इथं आहे का नाही, कम्प्लेट कम्प्लेट का नाही ढगात आल्या वाटते. अगा गा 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 बाई ढगात या असं काम झालं इथं. म्हणजे कसं दणक्यामध्ये इथं गेलो, इथं आता मस्तपैकी तोल नाका येतोय बारका तेवढाच, म्हणजे आपल्या भाषेत तोल नाका काय म्हणतात ते, आपले पावती वगैरे घेतात ना ते गाडी पार्किंगचे वगैरे, हां तेच ते एक्स वाय झेड ते इथे इथं पावती केल्यानंतर फायनली वर जातोय. वर गेल्यानंतर तिथं आता थांबणार आहे, तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे. हे हे लय भारी वाटते, असं की वाटते की आपण ह्याचं फील घालू, काश्मीरमधला फील. हे बघा, हे हे मस्त असं फील येते आणि ही जागा बघण्यासारखी आहे. ज्योतिबाला आपण जायचं, फॅमिलीला घेऊन जावा, एक नंबर आहे. ह्या वातावरणात फॅमिली घेऊन जाण्यासाठी एक नंबर, म्हणजे एक नंबर. ज्योतिबाच्या नावानं चांगलं म्हणायचं आणि जायचं सपला. ते सगळे झाल्यानंतर मग म्हटलं माझ्या बेबीचं जरा शूट घेऊया की कसा आहे दणका. हा हा आपला जान आहे जान, काळजाच तुकडा आहे बेबी आपली. व्ह्यू, ह्या व्ह्यू मध्ये माझी बेबी अरे आपल्याला पाहिजे तिकडे फिरवतात दणक्यामध्ये. <laughs> सुट्टी नसते. आबा बाबा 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 ओ हो. आम्ही डायरेक्ट गाडी खाली पार्किंग करतो. तिथनं वरती आल्यानंतर पहिलं दर्शन आपलं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं होतं. यांनी पाया पडून मगच मंदिरात एंट्री करतोय. आणि मंदिरात एंट्री केल्यानंतर ह्यो व्ह्यू असा होता, असं फील होत होतं जसं काय आपण ह्याच्यात आलोय काश्मीरमध्ये. म्हणजे कुठं तुम्हाला माहितीच असेल कुठं, आ कसा आहे गुच्छ, एक नंबर वाटत होतं. असं मस्तपैकी यायचं आहे फॅमिलीला घेऊन. तिथं आपले हे मित्र अमोल दादा ह्याने भेटलीत की विशेष आपला डायरेक्ट मंदिरात एंट्री असत्या, कारण की शेवट टर्न असतो त्यांचा. मग इथं दर्शन घेतलं, इथं एक दर्शन घेतल्यानंतर तुम्ही पण दर्शन घ्या इथे, ओके. हे दर्शन झाल्यानंतर ज्योतिबाचं दर्शन तुम्हाला आपण डायरेक्ट देणार आहे. ते झाल्यानंतर तुम्ही पण इथं दर्शन घ्या लाईव्हमध्ये मस्तपैकी, मी जसं घेतले तसं, ओके. तर मी असं पाया पडलो देवाच्या, देवाला असं काहीतरी मागितलं, ते सांगाय नसते हो, देवाचं असते म्हणून तर सांगाय नसते. मग तिथनं पुढं बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर असा व्ह्यू होता आणि व्ह्यू जो होता तो शेवट होता. त्यामुळं फॅमिली घेऊन तुम्ही यावं अशी माझी खूप इच्छा आहे. आणि प्रत्येकजण ह्या पावसाळ्याच्या दिवसात पाऊस कमी असेल तर तुम्ही शंभर टक्के ज्योतिबाला जाऊन या. आपले देवत आहेत मस्तपैकी, तिथं जायचं आहे. आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये मला पण सांगा, ओके. कारण की मला जे वाटते ते तुम्हालाही वाटणार आहे, कारण की मला खरंच खतरनाक वाटायला लागले एकदम. म्हणजे असं केदारनाथचं फील येते, एकदम केदारनाथचं फील येते. तुम्ही शंभर टक्के इथे या आणि तुम्ही ज्योतिबा मंदिर पाहून घ्या आतून बाहेरून, मस्तपैकी ह्या वातावरणात दिसते एकदम.